बालकांच्या कल्पना विश्वाला चालना देणारी आणि जोपासणारी शासकीय बालचित्रकला स्पर्धा आज साईबाबा संस्थानच्या प्रांगणामध्ये यशस्वीरित्या संपन्न झाली आहे. शासकीय बालचित्रकला स्पर्धेमध्ये एकूण 1149 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. शिर्डीचे प्रथम नगराध्यक्ष कैलास बापू कोते पाटील, नगराध्यक्षा व साईबाबा संस्थानच्या सन्माननीय विश्वस्त श्रीमती अर्चनाताई कोते पाटील, उपनगराध्यक्ष सुजित गोंदकर, माजी उपनगराध्यक्ष गोपीनाथ गोंदकर, नगरसेवक सचिन कोते, दीपक वारुळे, तानाजी गोंदकर, राजेंद्र चौधरी आदींसह मान्यवरांनी या परीक्षेला भेट देऊन बाल स्पर्धकांना अनेक शुभेच्छा दिल्यात. राहता तालुक्यामध्ये या स्पर्धेकरिता 11 केंद्रे तयार करण्यात आली होती, अशी माहिती ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी श्री ज्ञानेश्वर वाघचौरे यांनी दिली आहे. ही स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी शैक्षणिक संकुलाचे प्राचार्य गंगाधर वरगुडे, आसिफ तांबोळी, प्राचार्य श्रीमती शिल्पा वैद्य यांच्या मार्गदर्शनाखाली नियोजन समितीतील शिक्षक वृंद श्री हेमंत गीते, राम पुंड, भाऊसाहेब लवांडे, वैशाली झनकर, पूजा हराळे, विश्वास थोरात, मोकळ, नीता परदेशी, रेश्मा त्रिभुवन आदी शिक्षकांनी परिश्रम घेतलेत.
महाराष्ट्र शासन गेल्या अनेक वर्षापासून राज्यातील सर्व वयवर्ष 16 वयोगटातील मुलांसाठी 4 गटामध्ये दरवर्षी 13 ऑगस्ट अथवा 14 ऑगस्ट रोजी ही बालकुमार चित्रकला स्पर्धेचं आयोजन करत असते. ती स्पर्धा तालुका स्तरावर होऊन जिल्हा स्तर आणि राज्य स्तरावर त्यातील बक्षीसपात्र चित्र निवडून त्यांना प्रमाणपत्र, त्याचप्रमाणे स्मृतिचिन्ह देऊन त्यांचा सन्मान केला जातो. राहता तालुका स्तरावरचा विषय घेता तालुका स्तरावरील स्पर्धा आपण ही विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी वेगवेगळ्या 11 केंद्रांवर घेण्याचं नियोजन करतो आहोत, ज्यामध्ये तालुका कला अध्यापक संघाचे सर्व शिक्षक मित्र यांच्या मदतीने ही स्पर्धा होताना सर्वांचं उत्तम सहकार्य मिळतं आणि त्यामुळे वेगवेगळ्या केंद्रांवर सरासरी 500 ते 1000 विद्यार्थी त्या ठिकाणी भाग घेतात. या साऱ्या कलागुणांना वाव देणारी ही स्पर्धा मुक्तपणे विद्यार्थी आनंद घेऊन त्याच्यात भाग घेतात आणि ती चित्र रंगून वेगवेगळे विषय राज्य शासनाकडून कला संचालनालयामार्फत आपल्याकडे येतात आणि ते विषय मुलं विद्यार्थ्यांना ऐनवेळी देतात आणि त्यातून मुले अत्यंत चांगल्या रीतीने आपली स्वतःची अदाकारी दाखवत असतात. ज्याचं तालुका स्तरावर आम्ही या कला अध्यापक संघाच्या मदतीने परीक्षण करून त्यातून निवडलेली 20-20 चित्र ही पहिला गट, दुसरा गट, तिसरा गट, चौथा गटातून जिल्हा स्तरावर पाठवतो. इथे निवडलेल्या प्रत्येक 20 चित्रांना तालुका स्तरावर प्रमाणपत्र दिलं जातं, जे 15 ऑगस्टपर्यंत विद्यार्थ्यांच्या हातामध्ये जातं. याशिवाय जिल्हा स्तरावरही या चित्रातून चांगल्या चित्रांची निवडून तिथेही त्यांना बक्षीस मिळतं. त्यातूनही निवडलेली चांगली चित्र राज्य स्तरावर कला संचालनाकडे जातात आणि तिथेही त्यांना निवडलेल्या चित्रांना प्रमाणपत्र, त्याप्रमाणे ट्रॉफी दिली जाते. अशा रीतीने विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणारी ही एक चांगली स्पर्धा राज्य शासनामार्फत होताना राहत्यामध्ये तिला उत्स्फूर्त सहभाग मिळतो. यावर्षी आपल्या तालुक्यामध्ये या 11 केंद्रामध्ये साधारणतः 6,000 ते 7,000 विद्यार्थ्यांचा सहभाग आत्तापर्यंत नोंदवलेला आहे. अशी एक चांगली स्पर्धा जी खेळीमेळीच्या वातावरणात होताना त्या त्या शाळांचे मुख्याध्यापक, त्याप्रमाणे कलाध्यापक आणि इतर शिक्षक यांचं खूप चांगलं सहकार्य मिळतं. ग्रामीण भागातील मुलांपर्यंत पोहोचता यावं म्हणून या स्पर्धेला आपण केंद्र निर्माण केलेत, ज्यायोगे स्पर्धेतला हा उत्स्फूर्त सहभाग वाढलेला आहे. अशा या स्पर्धेतून निवडलेल्या मुलांना शाळेमध्ये बक्षीस देतानाही शिक्षकांना, पालकांना खूप आनंद वाटतो. आणि अशा या स्पर्धा आज या शिर्डीच्या विद्यालयामध्ये अत्यंत चांगल्या वातावरणामध्ये संपन्न होताना खूप आनंद वाटला. योगाने शिर्डीच्या नगराध्यक्ष मॅडम, उपनगराध्यक्ष, त्याचप्रमाणे नगरपालिकेचे नगरसेवक महोदय यांनी भेट देऊन समाधान व्यक्त केले. अशा या चांगल्या स्पर्धेसाठी शाळेच्या मुख्याध्यापकांचं चांगलं योगदान मिळाल्यामुळे मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
उत्कृष्ट नियोजनामुळे ही स्पर्धा आनंदी वातावरणात पार पडली आहे. Maharashtra prakshepan news network, Shirdi.